नमस्कार मंडळी, मी Savitadawle स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे दोन भावांची लाडकी बहीण. तर माझा भाऊ 600 किलोमीटरवरून रक्षाबंधनसाठी आलेला आहे. तो प्रवास मी पुढील व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर व्हिडिओ थोडा पण स्किप न करता नक्की बघा सगळ्यांनी. आणि जास्त मोठा व्हिडिओ नाही आपला, मिनी व्लॉग्स आहे. तर नक्की बघा सगळ्यांनी आणि लाईक कमेंट शेअर पण करा व्हिडिओ आवडल्यास. आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि पहिला व्हिडिओ आहे, काही चुकी झाली असेल तर माफ पण करा. धन्यवाद. आलास का?
हो आलो बाबा एकदाचा.
प्रवास छान झाला ना?
कसला छान बाप्पा, लय गाड्यांमध्ये गर्दी होती सणासुदीमुळं.
हा का? अरे ते असते पाण्या पावसामुळं असेल गर्दी, काही नाही. मग बस, मग पाणी आणते.
हां.
अरे किती वेळची वाट बघायला लागली बाबा तुझी वेड्यासारखी. पकड.
मग बोललो ना गाड्या उशिरा होत्या.
मग मजेत आहे ना सर्व?
हा, आम्ही सगळे तर मस्त आहोत. तू का खराब झाली एवढी? तब्येत फारच खराब केली.
अरे यांचा अभ्यास, शाळा, हे दुसरं काय काम आहे मला, त्याच्यामुळे जरा टेन्शन द्यायला अभ्यास करत नाही ना वेळेवर.
बरं, भाऊजी किती वाजता येतात?
येतील आता थोड्या वेळाने. मग काय म्हणतो अजून? माझ्याशी बोल ना तोपर्यंत.
हो, तुझ्याशीच तर बोलायसाठी 600 किलोमीटर लांब आलो.
हो ते समजलं मला.
अगं लय काम होतं घरी, मी येणारच नव्हतो, पण आई बाबांनी आग्रह केला म्हणून आलो.
अरे वर्षाचा सण आहे, असं कसं बरं चांगलं वाटते का ते?
नाहीतर काय, आता 2 महिन्यात तर दिवाळी आहे, भेटलोच असतो ना.
अरे पण बहीण भावाची हे दोनच सण आहे आपले, भाऊबीज आणि रक्षाबंधन.